प्राध्यापक भरती
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
100% प्राध्यापक भरती
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
समान कामाला समान वेतन
मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे.
समान कामाला समान वेतन
मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
100% प्राध्यापक भरती
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
मैदानामध्ये आंदोलनासाठी बसलेला आहात, काय मागण्या आहेत, काय सांगा?
नमस्ते, आम्ही नेट सेट पीएचडी धारक संघर्ष समितीच्या वतीनं राज्यभरामध्ये जी प्राध्यापकांची पदरिक्त आहेत ती भरती करण्यात यावी यासाठी आंदोलन करत आहोत. गेली 7 वर्ष आम्ही हे आंदोलन करत आहोत. 2018पासून कुठल्याही पद्धतीची प्राध्यापक भरती राज्यभरातल्या अशासकीय अनुदानित महाविद्यालये तसेच अकृषी विद्यापीठे यांच्यामध्ये भरती सध्या सुरू नाही आहे. जी काही भरती आहे ती भरती अति तुटपुंज्या स्वरूपामध्ये जी भरती चालू आहे. राज्यभरामध्ये आज 31,000 प्राध्यापकांची आवश्यकता असताना आज केवळ 18,000 प्राध्यापक कामं करत आहेत. याचाच अर्थ असा आहे की 40% मुलांना शिकवायला आज राज्यातल्या प्राध्यापक नाही आहेत. कृषी विद्यापीठ, अकृषी विद्यापीठांमध्ये आज 2,500 प्राध्यापकांची आवश्यक असताना केवळ 1100 ते 1200 प्राध्यापक कामं करत आहेत. याचाच अर्थ 1,500 प्राध्यापक जे आहेत ते आज कमी आहेत शिकवायला आणि आपण विश्वगुरू बनण्याची स्वप्न पाहत आहोत, परंतु आपल्या युवा वर्गाला शिकवायला, प्रशिक्षित करायला आज कुठंही कुठल्याही स्वरूपामध्ये प्राध्यापक, शिक्षण देणारे अध्यापक यांची कमतरता असलेली मोठ्या प्रमाणावरती आपल्याला पाहता येते. दुसरं जी मागणी आमची ती आमच्या CHBचे जे धोरण आहे क्लॉक आवर बेसिसचं, ते कायमस्वरूपी हे अवैधानिक आहे, असंवैधानिक आहे. हे जे धोरण आहे ते त्वरित बंद करण्यात यावं आणि विद्यापीठ अनुदान आयोग जे आमची ॲपेक्स बॉडी आहे त्यांच्या निर्देशानुसार कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिस भरती करून सहाय्यक प्राध्यापकाप्रमाणे महिन्याला 84,000 रुपये इतके वेतन तुम्ही आम्हाला देण्यात यावं, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे.
जर आपल्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर पुढील भूमिका काय?
जर आमच्या मागण्या येत्या एप्रिल किंवा 15 मेपर्यंत मान्य झाल्या नाहीत तर येत्या उन्हाळी परीक्षा ज्या असतील राज्यभरातल्या त्यावरती आम्ही बहिष्कार घालू. कुठल्या प्रकारे आम्ही सुपरविजन करणार नाही, कुठल्या प्रकारे आम्ही पेपर चेकिंग करणार नाही. मग विद्यापीठानं विद्यापीठाच्या पातळीवरती कशा पेपर चेकिंग करावेत त्यांच्या त्यांच्या पातळीवरती त्यांनी पाहून घ्यावं आणि शासनाला तशा त्यांनी सूचना द्याव्यात.
टक्के प्राध्यापक भरती
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. 100% प्राध्यापक भरती
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.